उत्तर सोलापूर येथील एकरूख येथे शेतात काम करत असताना साप चावल्याने एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास एकरूख तालुका उत्तर सोलापूर येथे शेतात काम करत असताना उजव्या पायाला साप चावल्याने एका महिलेचा मृत्यू झाला आहे. वंदना तानाजी उडनशिवे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार एकरूख, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. पती तानाजी उडनशिवे यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.